गेवराई बाजार येथे अन्न व प्रशासन विभागाचे अश्विनी गांगोडे झेडपी शाळेला भेट. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे अन्न व प्रशासन विभागाचे अधिकारी अश्विनी गांगोडे यांनी गुरुवारी गेवराई बाजार जिल्हा परिषद शाळेला भेट दिली. यावेळेस उर्मिलाताई व मंगलताई कान्हेरे, मुख्याध्यापक थोरात सर यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. गांगोडे मॅडम यांनी शालेय तपासणी, शालेय पोषण आहाराची तपासणी करण्यासाठी आल्या होत्या. गांगोडे मॅडम यांना खिचडी सुद्धा खाऊन बघितली. यावेळेस शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन लहाने, मुख्याध्यापक Thorat sir, Ingole sir, Raut sir, Urmila Kanhere, Mangaltai Kanhere व विद्यार्थी उपस्थित होते.